सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिंडीतील वारकर्‍यांना योगेंद्र थोरात यांच्याकडून रेनकोट वाटप. थोरात यांची पांडुरंगाच्या चरणी सेवा अर्पण. अर्जुनवाड, कृष्णाघाट, शिरोळ, सांबरवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूरकडे श्रावण मास पायी दिंडी रवाना झाली आहे. ही पायी दिंडी कृष्णाघाट या ठिकाणी आल्यानंतर पायी दिंडीचं माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी पूजन केलं. यावेळी थोरात टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झाले होते. या दिंडीमध्ये शेकडोच्या संख्येने महिला आणि पुरुष वारकरी सहभागी झाले होते.
दरम्यान पावसाळ्याचे दिवस असल्याने श्रावण मास पायी दिंडीतील वारकर्‍यांना योगेंद्र थोरात यांनी रेनकोटचं वाटप केलं आणि आपली सेवा श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठलाच्या चरणी अर्पण केली. विठुरायाच्या गजरामध्ये ही पायी दिंडी निघाली, पण शेवटी देवदूत हा आपल्या पाठीशी उभा असतोच. त्यातच एका देवदूताचे या वारकऱ्यांना योगेंद्र थोरात यांच्या रूपात देखील दर्शन घडलं. समाजसेवा हा ध्यास अंगी योगेंद्र थोरात यांनी घेतला आहे. आजचा दिवस त्यांनी वारकऱ्यांच्या सेवेत घालून आपली सेवा ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण केली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज कृष्णाघाट येथून श्रावण महिन्यात जाणारी पंढरपूरला दिंडी गेलेली आहे. अर्जुनवाड, शिरोळ या भागातून लोक येतात आणि ही दिंडी पंढरपूरला जाते. तर आता आपण बघितलं तर पावसाचा खूप सीझन आहे. पंचवीस ते पाच तारीख पाऊस दाखवलेला आहे. त्यासाठी मी आज आमच्या कृष्णा घाटावरती असतील, अर्जुनवाडची लोक असतील, महिला आहेत, लहान लेकरं आहेत, त्यासाठी आज आम्ही शंभर पावसाचे जॅकेट वाटप केलेले आहेत. विठ्ठलापर्यंत आमचं आमची लोक व्यवस्थित सुस्थितीने आणि सुखरूप पोहोचावेत अशी आम्ही विठ्ठलाचरणी प्रार्थना केलेली आहे आणि पावसासाठी त्यांना संरक्षणासाठी जॅकेट वाटप आज केले.